हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? तर वाजलेले होते दुपारचे दीड वाजलेले होते आणि दिवाळी म्हणल्यावर थोडंसं म्हणलं केसांकडे जरा जास्त लक्ष देऊया, कारण बाकी कुठं नाही आहे, फेसकडं नाही खरं केसांकडे जास्त लक्ष द्यायला लागतं मला. डॅन्ड्रफ इतक्या जास्त प्रमाणात झालं आहे की तुम्हाला मी सांगू शकत नाही, खूप जास्त प्रमाणात झालं आहे, मला खूप खाज उठायला लागलं डोक्यात. म्हणलं चला आज काय म्हणतात छान मस्तपैकी हेअर पॅक तयार करूया. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे इथं कोरफड घेतलेलं आहे, त्यानंतर लिंबू घेतलेला आहे, थोडंसं दही आणि आपली निशा मेहंदीची असते ते घेतलेली आहे मी. तर आता हे सगळं मी छान मस्त मिक्स करणार आहे. त्याच्या आधी हे मिक्सरला ग्राइंड करून घेते मी. तर इथं बघू शकता ॲलोवेरा छान मी मस्त बारीक करून घेतलेला आहे, पण म्हणावं तेवढं चालेल नाही, ह्यात थोडं दही टाकते मी आता. दही टाकल्यानंतर ना बघू शकता असं झालेलं आहे बारीक बारीक. सो आता ह्याच्यात मी पाणी घालणार नाही आहे, त्या पाण्यामध्येच मी आता ती मेहंदी भिजवणार आहे. तर बघू शकता इथं आता आपलं काय म्हणतात मेहंदी आहे, ह्याच्यात निशा काळी मेहंदी घेतली होती मी, कारण केस पण माझे थोडे थोडे पांढरे झालेले आहेत. सगळेजण मला म्हणायला लागले एका पोरातच म्हातारी झालीस तू. मग त्यात थोडं ॲलोवेरा जेल इथे बघू शकता, हे तर पाय बघा दिसतोय तुम्हाला पाय किती खटापटी चालू असतात. त्यानंतर ना ॲलोवेरा जेल, दही आणि ह्यामध्ये जरा मी एक लिंबू पिळणार आहे. खास हे सगळं डॅन्ड्रफसाठी मी केलेलं आहे, खरंच खूप जास्त प्रमाणात डॅन्ड्रफ झालेला आहे, त्याच्यामुळे मला आज काही करून लावावी. बघू शकता इथं सगळं आता मिक्स केलेलं आहे आपण, जे जे इंग्रेडियंट्स आपल्याला टाकायचे होते, ॲलोवेरा जेल, दही, लिंबू आणि मेहंदी हे सगळं आहे ह्याच्यात. सो आता हे सगळं मिक्स करून घेते. ॲलोवेरा जेलमुळे ह्याला थोडासा काय म्हणतात चिकटपणा आलेला आहे, गिळगिळीतपणा जो असतो तो आलेला आहे, पण खास केसासाठी मी हे तयार केलेलं आहे. सगळं छान मस्त फेटून घेते आता हे. तर इथे बघू शकता छान मस्त आपला काय म्हणतात हेअर पॅक जो आहे तो तयार झालेला आहे. हे अप्लाय करताना केसात कसं अप्लाय करायचं हे ह्याचा व्हिडिओ आपण नक्की करू. तर पहिलं किट भेटलेलं आहे, साबण आहे, त्यानंतर आद्रियात बाबूसाठी उटणं भेटलेलं आहे, अभ्यंगस्नान तेल आहे, त्यानंतर ना छोटूसा दिवा दिलेला आहे. हे सगळं आद्रियाच्या पप्पांना भेटलेलं आहे, पहिलं गिफ्ट भेटलेलं आहे आम्हाला दिवाळीचं. त्यानंतर ना तुम्हाला अजून एक दाखवते मी, इथे बघू शकता मांडे मांडे हे पण दिवाळीत खूप छान काय म्हणतात करतात हा पदार्थ. बघू शकता हा खातात कसा दुधात घालून खातात म्हणे हा पदार्थ. आदर्श पप्पांनी मला जस्ट आत्ता सांगितलेलं आहे की याला दुधात वगैरे घेऊन खातात म्हणून मांडे. तर चला आदर्श बाबूंना पहिला दिवाळीचा फराळ आणि पहिलं गिफ्ट भेटलेलं आहे. आदर्श बाबूसाठी उटणं हवं होतंच मला, उटणंही भेटलेलं आहे, हर्बलचं उटणं आहे हे छान. बघूया आदर्श बाबूला कसं सूट होतं आणि काय काय होते.
काय म्हणतात, मस्त हेअर पॅक मी अप्लाय करून घेतलेला आहे. थोड्या वेळानं धुते, आता तीन वाजलेले आहेत, पाच सहा वाजेपर्यंत धुते. छान लावलेले आहे, जरा सुकू दे ही मेहंदी आणि मग धुते. खरं ॲलोवेरा जेलमुळे इतकं थंड थंड वाटत आहे ना, खरंच खूप थंड वाटत आहे, भारी वाटत आहे. काळी लावलेली आहे कारण मला म्हणाले तू एवढं लवकर म्हातारी झाली एका पोरातच, म्हणून थोडंसं जरा काळं मिक्स केलं होतं मी. बघूया आता रिझल्ट, आफ्टर रिझल्ट काय येतो. घरच्या घरी जरा असाच प्रयत्न करावा म्हणलं, जरा बघूया काय होतं. आफ्टर स्ट्रेटनिंगनंतर मी पहिल्यांदा मेहंदी लावलेली आहे खरं. चलो बाय बाय, व्हिडिओचा एंड मी इथेच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.